नमस्कार, माझं नाव अश्विन नितीन गोरखे. आज आपण जाणून घेऊया ह्या चिमुकलीनं जो लिप बाम वापरलाय आपल्या सनेजचा, तर तिची प्रतिक्रिया ऐकूया. नमस्ते रावी.
नमस्ते.
तुझं नाव काय पूर्ण सांग बरं.
रावी राहुल काय.
ओके. आणि तू काय हा लिप बाम यूज करते का?
हा.
कसा वाटतो बरं तुला हा लिप बाम?
छान.
छान वाटतो. का बरं छान वाटतो ग?
म्हणजे ते होट पिंक होते म्हणून.
हो. आणखी थंडीमध्ये तू यूज केला तो?
हम्म.
मग उकललेली ओठ गेली का ग तुझी?
हो.
कशी झाली?
सॉफ्ट.
सॉफ्ट झाली.
हा.
ओके. आणि ओठांना कलर कसा आला बरं?
Pink colour.
Pink colour आहे. मम्मा ओरडते का तुला आता?
नाही.
मम्मा लावू देते?
हा.
आणि तू फक्त ॲन्युअल डेला यूज केलाय का?
हा.
हां. आणि पुन्हा तू मध्ये काही फंक्शन असलं, स्कूल फंक्शन असलं की यूज करते का?
हम्म.
ओके.
लिप बाम करते आणि लिपस्टिक बी करते.
ओके. म्हणजे आपली सनेजची यूज करते तू. सनेजचा लिप बाम आणि लिपस्टिक यूज करते. आणि ती कशी आहे बरं? आयुर्वेदिक आहे ना? मम्मा सांगते ना तुला की आयुर्वेदिक आहे म्हणून, हो ना? आणि तुझं पोट पण दुखणार नाही, हो ना?
त्या आयुर्वेदिक त्या लिपस्टिक मी पोट पण नाही दुखणार.
हो.
आणि याने पण नाही दुखणार.
हो.
आणि म्हणजे ती, हा, ती खात नाही ना म्हणून तिने पोट दुख, मग तिने ते खाल्लं तर ते पोट दुखन म्हणून.
आणि मग त्यासाठी मम्मा आपल्या आयुर्वेदिकचा
लिप बाम लावू देते.
हां, ओके. बघ बरं याचा, हे ओपन करून पहा बरं, याचा स्मेल कसा येतोय तो.
छान.
छान येतोय. तुला आवडते ना?
हा.
मग तुला आवडत असल्यानंतर ना तू काय बोलते बरं?
So beautiful.
So beautiful. आणखीन काय म्हणते?
सुंदर.
सुंदर, है ना? Okay, thank you.